अमरावती शहर गुन्हे शाखेने मोठा गुन्हा होण्यापूर्वीच वेळीच कारवाई करत एका तरुणाला घातक शस्त्रासह ताब्यात घेतले आहे. गुन्हे शाखा अमरावती शहर यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार राजापेठ येथील राम मंदिर चौक परिसरात एक इसम गुन्हा करण्याच्या उद्देशाने कमरेला चाकू लावून उभा असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे माननीय पोलीस निरीक्षक श्री संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ सापळा रचून संबंधित इसमाला ताब्यात घेतले. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमाचे नाव वंश हेमंत चंदेल, वय वीस वर्ष, राहते गोपाल टॉकीजजवळ, राजापेठ, अमरावती असे आहे. त्याच्या झडतीदरम्यान एक लोखंडी चाकू व एक चायना चाकू असा एकूण दोन घातक शस्त्रांचा जप्ती पंचनामा करण्यात आला. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालामध्ये एक लोखंडी चाकू किंमत अंदाजे एक हजार रुपये, एक चायना चाकू किंमत अंदाजे एक हजार रुपये असा एकूण दोन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन राजापेठ येथे आर्म ॲक्ट कलम चार पंचवीस तसेच मपोका कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे परिसरात होणारा संभाव्य गंभीर गुन्हा टळला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त श्री राकेश ओला, पोलीस उपायुक्त श्री श्याम घुगे, पोलीस उपायुक्त मुख्यालय व गुन्हे शाखा श्री रमेश धुमाळ व श्री शिवाजी बसाटे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ही संपूर्ण कारवाई गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार दीपक सुंदरकर, झहीर शेख, संग्राम भोजने, अतुल संबे, सूरज चव्हाण, राजिक रायलीवाले, निखिल गेडाम, योगेश पवार, संदीप खंडारे व प्रभास पोकळे यांनी यशस्वीरित्या पार पाडली. अशाच ताज्या बातम्यांसाठी New Maharashtra twenty four न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.